नमस्कार मित्रांनो, मी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. मोठी बातमी, मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. OBC, EWS, SEBC. दिनांक 6 जुलै 2024 रोजीची महत्त्वपूर्ण बातमी. मंत्रिमंडळाच्या बैठकीत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Active Education YouTube channel मध्ये हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी आणि सर्वसामान्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. आपण जर OBC, EWS, EB, ABBC संवर्गामधून जर असाल तर आपणासाठी जर त्यात मोडत असाल तर निश्चित आपल्यासाठी राज्य शासनाने अत्यंत मोठा निर्णय घेतला आहे. त्याचा फायदा राज्यातील हजारो लाखो कर्मचाऱ्यांना आणि त्याच्या कुटुंबियांना मिळणार आहे. काय आहे तो महत्त्वाचा निर्णय, काय आहे ती बैठक, काल काय झालं, या संदर्भात संपूर्ण व्हिडिओचे स्पष्टीकरण करूया. आताच्या घडीचे सर्वात मोठी बातमी आपल्या समोर आली. राज्य मंत्रिमंडळाने बैठकीत एक मोठा निर्णय घेतला. EWS, ECBC आणि OBC विद्यार्थ्यांना मोठी घोषणा. तीन प्रकारच्या विद्यार्थ्यांना मोठी घोषणा केली आणि विशेष म्हणजे मुलींसाठी EWS, ECBC and OBC विद्यार्थीसाठी मोठी घोषणा. व्यावसायिक अभ्यासक्रमाला प्रवेश घेणाऱ्या EWS त्याचबरोबर ECBC and OBC मुलींना शिक्षण घेताना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क आता 50% ऐवजी 100% शुल्क आणि परीक्षा शुल्क परिपूर्ती मंजूर करण्यात आली आहे. आताच्या घडीचे सर्वात महत्त्वाचे स्पष्टीकरण आता आपण पाहतो आहे. राज्य मंत्रिमंडळाचा हा मोठा निर्णय आहे. EWS, AEBC, CBC विद्यार्थ्यांना सरकारने मोठी घोषणा केली. व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेतलेल्या आर्थिक EWS त्याचबरोबर ECBC and OBC मुलींना शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क यामध्ये 50% ऐवजी 100% शुल्क परिपूर्ती मंजूर करण्यात आली असून मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा मुलींसाठी घेतलेला निर्णय महिलांमध्ये शिक्षणाचे आणि प्रगतीचे पाऊल पुढे पडतील. नक्की याचा फायदा EWS, OBC and ECBC मुलींना शिक्षण घेण्यासाठी होणार असून त्यांना देण्यात येणारे 100% परीक्षा शुल्क, शिक्षण शुल्क हा राज्य सरकारचा सर्वात मोठा निर्णय असल्यामुळे शासनाने या निर्णयामुळे Active Education YouTube चॅनलने सरकारच्या या कार्यास सलाम करत आहे आणि सरकारने घेतलेला निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. यामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या मुलींना मोफत शिक्षणाची सुविधा उपलब्ध झाली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.